नमस्कार, मी उन्नती राजेश बामणे. मी 11 वर्षाची आहे. मी सौदी अरेबियामध्ये राहते. मी इंटरनॅशनल इंडियन स्कूल दमाममध्ये शिकते. मी आज मनाचे श्लोकमधला पहिला श्लोक बोलणार आहे, म्हणजे श्लोक क्रमांक 1. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ आनंद या राघवाचा. आता गणाधीश जो ईश सर्व गुणांचा म्हणजे सर्व गणांचा अधिष्ठाती देवता आणि ईश म्हणजे ईश्वर, जो सर्व गणांचा ईश म्हणजे श्री गणेश. मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, जो मठ आरंभ आहे आणि जो निर्गुण निराकार आहे, निर्गुणाचा मठ आरंभ असलेला अशा श्री गणेशाला आपण नमन करूया. नमो शारदा मूळ चत्वार वाचा. शारदा म्हणजे सरस्वती माता. सरस्वती माताच्या चार वाणी आहेत. आपण चारी वाणीला नमन करूया. गमू पंथ आनंद या राघवाचा, ज्याला अंत नाही असा प्रभू श्री रामांच्या मार्गाला आपण गमन करून वंदन करूया. जय जय रघुवीर समर्थ.